Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषदेत विकासाची दिशा, डॉक्टर रवींद्र आरळी शहराचा सर्वांगीण विकास साधतील, बसवराज पाटील. आगामी जत नगर परिषद निवडणुकीत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर रवींद्र आरळी हे सक्षम नेतृत्व देतील, असा ठाम विश्वास जनसुराज्य पक्षाचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केला. बसवराज पाटील म्हणाले की डॉक्टर आरळी यांनी आरोग्य व शिक्षण क्षेत्रात अनेक वर्ष कार्य केले असून त्यांचा समाजाभिमुख दृष्टिकोन आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व शहराच्या विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. डॉक्टर आरळी हे भारतीय जनता पक्षाचे जुने व कट्टर समर्थक असून त्यांच्याकडून शहराच्या पायाभूत सुविधा, आरोग्य सेवा, शिक्षण क्षेत्रातील सुधारणा तसेच सामाजिक कल्याणाच्या कार्यक्रमांना गती मिळेल, असा विश्वास बसवराज पाटील यांनी व्यक्त केला. तसेच शहरातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या गरजा समजून घेणे आणि त्यानुसार विकास कार्याची अंमलबजावणी करणे हे देखील त्यांच्या प्राथमिक उद्दिष्टांमध्ये राहील. बसवराज पाटील यांनी असेही सांगितले की या विकास कार्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे योजनांचा अंमल जलदगतीने होईल आणि शहराच्या विकासाला नवचैतन्य प्राप्त होईल. शहरातील नागरिकांनी डॉक्टर आरळी यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलवर विश्वास ठेवावा, असा संदेश त्यांनी दिला. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या वक्तव्यानंतर स्थानिक राजकारणात चर्चेला गती मिळाली असून आगामी निवडणुकीत शहराच्या विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी राहणार आहे.
नमस्कार, मी जनसुराज्य तालुका अध्यक्ष बसवराज पाटील. सध्या सुरू असलेल्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात सर्व जतकरांना जनसुराज्य शक्ती पक्षाकडून विनंती करण्यात येते की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी साहेब यांना आणि त्यांच्या सर्व तेवीस नगरसेवक सेवक पदाचे उमेदवार या संपूर्ण पॅनलला जनसुराज्य शक्ती पक्षाकडून आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहोत. पाठिंबा त्यांना देण्याचं एवढंच कारण की डॉक्टर आरळी साहेबांचं सर्वांशी मनमिळावू वृत्तीनं ते सर्वांची मिळून आज जत शहरामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांचं आरोग्य क्षेत्रातील काम आणि शैक्षणिक क्षेत्रातील काम हे सर्व कार्य मोठ्या चाणाक्ष नीतीनं ते या जत शहरामध्ये अनेक वर्षापासून करत आहेत आणि आतापासून पूर्वीपासून ते एकाच पक्षात, भारतीय जनता पक्षामध्ये कट्टर समर्थक म्हणून त्या पक्षात काम केलेलं आहे, काम करत आहेत. त्यामुळे त्या पक्षानं डॉक्टर आरळी साहेबांना भारतीय जनता पार्टी असो किंवा आमदार गोपीचंद पडळकर साहेब असो, त्यांना त्यांनी डॉक्टर आरळींना एक मोठी संधी दिली आहे. त्यामुळे जत शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होईल आणि जत शहराला अशा या डॉक्टर आरळी सारख्यांचं नेत्यांचं गरज आहे सध्या. म्हणून अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून जत शहर सध्या मागे आहे. त्या जत शहराला विकास करण्यासाठी डॉक्टर आरळी साहेबांना येत्या दोन डिसेंबरला सर्व जतकरांनी संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या फरकाने त्यांना विजय करण्यात यावं आणि त्यांच्या संपूर्ण प्रचारामध्ये त्यांच्या पाठीशी जनस्वराज्य शक्तीचे कार्यकर्ते कार्यरत आहेत आणि कार्यरत राहतील. आणि या संपूर्ण जत तालुक्यातील लिंगायत समाजा समाजाला सुद्धा माझ्याकडून एक विशेष विनंती आहे की आतापर्यंत जतमध्ये विधानसभा असो, नगराध्यक्ष असो, या पदासाठी लिंगायत समाजाला आतापर्यंत कुणीही संधी दिलेली नव्हती. पण भारतीय जनता पक्ष आणि विशेष करून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी लिंगायत समाजाला नेतृत्व दिलेलं आहे. या संधीचा फायदा आणि संधीचा लाभ लिंगायत समाजाने करून घेऊन डॉक्टर आरळी साहेबांना आणि संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पॅनलला मतदान करून संपूर्ण जत शहरामध्ये लिंगायत समाज मताधिक्य भरपूर आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या विनय प्रयत्नांना प्रयत्न करून आरळी साहेबांना या निवडणुकीत विजयी करावा असे मी या ठिकाणी विनंती करतो.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.